सतीशजी.
नक्कीच नक्कीच अत्यंत महत्वाचे असे हे त्या ठिकाणचे करार आहेत आणि याला एका शब्दात जर म्हणायचं असेल तर याची थीम होती व्हिजन 2030. मुळात वर्ष 2030 पर्यंत भारत आणि रशिया यांच्यातला व्यापार 100 बिलियन डॉलर्स पर्यंत आपल्याला घेऊन जायचा आहे. आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी असा आशावाद त्या ठिकाणी सांगितला की 2030 पण लागणार नाही, त्याच्या आधीच आम्ही 100 बिलियन डॉलर पर्यंत त्या ठिकाणी पोहोचू.
बरोबर
दुर्दैवानं आज घडीला जर आपण पाहिलं तर या म्हणजे साधारणतः 64 बिलियन डॉलरचं जे आहे ट्रेड डेफिसिट आहे, म्हणजे भारत फक्त 5 बिलियन डॉलरचं जे आहे एक्सपोर्ट, एक प्रकारे निर्यात रशियाला करतो, म्हणजे ट्रिमेंडस पोटेन्शियल आहे. मग हे पोटेन्शियल कुठे आहे? ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये, जसं सुरुवातीला तुम्ही सांगितलं खताची निर्मितीशी संबंधित आहे, फार्मास्युटिकल सेक्टरमध्ये, ज्यामध्ये या एका कराराच्या अंतर्गत आता अँटी ट्युमर म्हणजे थोडक्यात कॅन्सरच्या विरुद्ध जे औषध आहे त्याच्या को प्रोडक्शनसाठी सुद्धा जे आहे भारत आणि रशिया यांच्यामध्ये त्या ठिकाणी करार त्या ठिकाणी झालेला आहे. त्याचबरोबर एक प्रकारे ज्याला आपण म्हणू की युरेशियन इकॉनॉमिक युनियन, म्हणजे रशिया आणि त्याच्या सोबतीला जे सेंट्रल एशियन कंट्रीज आहेत त्यांच्या ग्रुप सोबत आपण फ्री ट्रेड अग्रीमेंट करणार आहे. म्हणजे याच्या माध्यमातून आपला आंतरराष्ट्रीय व्यापार त्यांच्यासोबत जर वाढला तर ट्रेड डायव्हर्सिफिकेशन म्हणजे फक्त अमेरिकेवर निर्भरित न राहता अशा प्रकारचं ट्रेड डायव्हर्सिफिकेशन त्या ठिकाणी होऊ शकतं.
बरं
मुळातच या 7 वेगवेगळ्या कराराच्या माध्यमातून ॲग्रिकल्चर सेक्टर त्या ठिकाणी असो, कनेक्टिव्हिटी असो किंवा पीपल टू पीपल टाईज आपण ज्याला म्हणतो, ई टुरिस्ट विजाचा तुम्ही जे आहे त्या ठिकाणी उल्लेख केला, हेल्थ केअर सेक्टर आहे. आणखीन एक महत्वाचा मुद्दा मेडिकल एज्युकेशन, मेडिकल एज्युकेशनशी संबंधित सुद्धा त्या ठिकाणी चर्चा झाली आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये भारतातले विद्यार्थी हे रशियाच्या मेडिकल कॉलेजेसमध्ये त्या ठिकाणी शिकत असतात, त्यांच्या अनुषंगाने सुद्धा जो आहे हा करार, ही चर्चा अत्यंत महत्वाची आहे. जागतिक स्तरावरचे युक्रेन दहशतवादाचे इश्यू असो, रिजनल किंवा एक प्रकारे ज्या क्षेत्रीय या कॅटेगरी अंतर्गत जे येतील अशा प्रकारचे युरेशियन इकॉनॉमिक युनियन सोबतचा फ्री ट्रेड अग्रीमेंट असो किंवा या 7 वेगवेगळ्या कराराच्या मार्फत विजन 2030 अचीव्ह करणं असो, अशा वेगवेगळ्या अँगलनं चर्चा झाली, करार झाले आणि ते नक्कीच भारत आणि रशिया यांचे संबंध मजबूत करण्यासाठी आणि भारताला पुढे घेऊन जाण्यासाठी हे फायद्याचे ठरणार आहेत.
बरोबर. सतीशजी, जसं तुम्ही म्हणालात की विविध प्रकारचे करार झाले, त्यातला सगळ्यात इंटरेस्टिंग करार मला एक वाटतो की वेगवेगळ्या सेक्टर संदर्भातले तर झालेलेच आहेत, मात्र टुरिस्ट व्हिसा असेल किंवा थेटपणे आपल्याला जर इकडनं जी तरुण मंडळी आहे त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या नोकरीच्या संधी हवी असतील तर त्याचा कितपत परिणाम होईल? कारण मला हा पॉईंट थोडासा वेगळ्या गोष्टीला देखील जोडावासा वाटतो, कारण डोनाल्ड ट्रम्प यांनी ज्या प्रकारचं धोरण घेतलेलं होतं त्या धोरणानुसार आपल्या व्हिसा असतील किंवा जे भारतीय त्या ठिकाणी नोकऱ्या करतात त्यांच्यावरती असलेली टांगती तलवार असेल, त्यानुसार घेतलेले हे महत्त्वपूर्ण निर्णय दूरगामी परिणाम किती करतील? कारण सगळ्यात मोठी धडकी खरं तर डोनाल्ड ट्रम्प यांच्या मनामध्ये असेल की भारत आणि रशिया यांच्यातली जवळीक आणि आता तर ती जगानं पाहून झालेली आहे.
नक्कीच, बँग ऑन टार्गेट. राईटली तुम्ही त्या ठिकाणी सांगितलं की मागच्या काही काळामध्ये जे आहे H-1B प्रोफेशनलशी संबंधित वेगवेगळ्या प्रकारचे निर्बंध, म्हणजे स्किल्ड मॅनपॉवर जे आहे त्यांच्याशी संबंधित निर्बंध हे डोनाल्ड ट्रम्प यांनी त्या ठिकाणी लावले.
बर.
मग आपल्याकडचं हे जे काही कुशल कामगार ही जी कॅटेगरी त्या ठिकाणी आहे त्यांना आता या कराराच्या अंतर्गत, म्हणजे स्थलांतरितांशी संबंधित जो एक महत्वाचा करार झाला MobilityAgreement, त्याच्या अंतर्गत जे आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या संधी निर्माण होऊ शकतात.
बरोबर.
एक आकडा त्या ठिकाणी सांगतो की वर्ष 2030 पर्यंत साधारणतः 17 लाख नवीन जे आहे स्किल्ड मॅनपॉवरची गरज ही रशियामध्ये त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. कारण आता जे मागच्या 3 ते 4 वर्षामध्ये युद्ध झालेलं आहे त्यामध्ये 10 लाखापेक्षा सुद्धा जास्त रशियन नागरिकांचा, त्याचबरोबर सैनिकांचा त्यामध्ये मृत्यू झाला असेल अशी शक्यता त्या ठिकाणी वर्तवली जाते.
हां हां हां
आणि मोठ्या प्रमाणामध्ये सेंट्रल एशियन कंट्रीज मधून जे रशियामध्ये लोक येतात ते सुद्धा त्या ठिकाणी कमी झालेले आहेत.
हां
त्या अनुषंगाने आपल्या स्किल्ड मॅनपॉवरला जबरदस्त त्या ठिकाणी स्कोप आहे.
नक्की.
एक आकडा अत्यंत महत्वाचा आहे. आज घडीला भारतीय ओरिजिन असणारे फक्त 70,000 लोक हे रशियामध्ये त्या ठिकाणी आहेत. कम्पेअर करा, 5 मिलियन, 5 दशलक्षपेक्षा सुद्धा जास्त अमेरिकेमध्ये आहे. म्हणजे ट्रिमेंडस पोटेन्शियल हे रशियामध्ये जे आहे भविष्यामध्ये, आणि त्या अनुषंगाने हा करार जो आहे नक्कीच भारताच्या कुशल कामगारांसाठी महत्वाचा ठरणार आहे.
नक्कीच. धन्यवाद सतीश ढगे सर, तुम्ही आमच्यासोबत जोडले गेलात आणि या महत्त्वाच्या विषयावरती इतकं सविस्तर आणि सुंदर असं विश्लेषण केलं जे सर्वसामान्यांना निश्चितच लक्षात राहील. धन्यवाद आमच्यासोबत जोडले गेलात त्यासाठी.